मात्र दीडशे रुपये प्रति बिघा खर्च येणारं हे मशीन आहे agrineer brush cutter. या मशीनच्या मदतीने आपण आपल्या पिकातील गहू, ज्वारी, मका, धान कोणत्याही प्रकारचं पीक आहे त्याची कापणी करू शकता. सोबत या मशीनच्या मदतीने आपल्या शेतातील तण काढू शकता. गवत, तण, लव्हाळा, टिकली कोणतंही त्यामध्ये पिकामधील जे गवत आहे ते या मशीनच्या मदतीने रोटर सुद्धा आपल्या या मशीन सोबत तुम्हाला मिळणार आहे. या मशीन सोबत तुम्हाला एक नाही, दोन नाही तर तब्बल पाच अटॅचमेंट फ्रीमध्ये मिळणार आहेत. यामध्ये ऐंशी दाताचं ब्लेड, तीन दाताचं ब्लेड, नायलॉन ट्रिमर, यामध्ये रोटर सुद्धा मिळणार आहे आणि आपल्या झाडाच्या फांद्या कापण्यासाठी चेन्सा सुद्धा मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या डिलिव्हरी सुद्धा होणार आहे. आणि या मशीनची खासियत म्हणजे बघू शकता, पाच अटॅचमेंट फ्री सोबत एका वर्षाची वॉरंटी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. हे आहे ॲग्रीनीरचं brush Cutter आणि या मशीनमध्ये आहे दोन मॉडेल, पस्तीस सीसी आणि पन्नास सीसी. यामध्ये साईड पॅक आणि बॅक पॅक आणि टू स्ट्रोक आणि फोर स्ट्रोक अशी बऱ्याच सारी मॉडेल आपल्या व्हरायटी आपण घेऊन आले आपल्या शेतकरी बांधवांसाठी. आणि शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीर म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या मशीनला तुम्हाला मिळणार आहे फुल सर्व्हिस सपोर्ट. आणि स्पेअर पार्टचं म्हणाल तर ॲग्रीनीर ही महाराष्ट्रातील एकमेव कंपनी आहे की संपूर्ण जे स्पेअर पार्ट आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना आपल्या दारापर्यंत पोहोचवते. या मशीनची किंमत जर म्हणाल तर या मशीनची किंमत फक्त तेरा हजार पाचशे पासून सुरू आहे. आता जर तुम्ही मशीन बुक करत असाल तर या मशीन सोबत तुम्हाला पाच अटॅचमेंट फ्रीमध्ये मिळणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डिलिव्हरी सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे आताच हे मशीन बुक करण्यासाठी खाली जे कॉल नाव बटन आहे त्यावर क्लिक करा किंवा स्क्रीनवर जो नंबर होते त्यावर नक्की संपर्क करा.